नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत shahapur शहरामध्ये आणि आज अ, shahapur अ, शहरामध्ये शिवतीर्थावरती शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने दोन दिवसीय उत्सव साजरा करण्यात येत आहे. आज या उत्सवाला सुरुवात झालेली आहे. आज सकाळी पार्थसारथी पेट्रोल पंप गुरुद्वारा येथून shahapur शहरामध्ये भव्य बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे आणि अ, या बाईक रॅलीमध्ये मोठ्या संख्येने शिवभक्त, तरुण अ, तरुणी आणि महिला वर्ग देखील अ, सहभागी झाला आहे. अ, बाईक घेऊन बाईकला अ, झेंडे लावून अ, ही अ, रॅली काढण्यात आलेली आहे. या रॅलीला अ, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. खास करून आमदार दौलतजी दरोडा यांनी देखील या रॅलीमध्ये आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. अ, संतोषजी शिंदे जे अ, शिवजयंती उत्सव समितीचे अध्यक्ष आहेत यांच्या वतीने ही बाईक रॅली काढण्यात आलेली आहे. आपण पाहिलं तर आता ही बाईक रॅली अ, सुरू झालेली आहे आणि ह्या बाईक रॅलीमध्ये जे तरुण सहभागी झाले ते बाईकवर स्वार होऊन shahapur शहरामध्ये अ, ही रॅली काढत आहेत. पार्थसारथी पेट्रोल पंप गुरुद्वारा इथून ह्या रॅलीला सुरुवात झालेली आहे. shahapur अ, मुख्य बाजारपेठेतून संत तुकाराम चौक असेल, खालचा नाका असेल, अ, अशा मार्गे ही रॅली अ, शिवतीर्थापर्यंत अ, नेण्यात येणार आहे. आणि अ, या व्यतिरिक्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने अनेक अ, कार्यक्रमांचे देखील आयोजन ह्या दोन दिवसीय उत्सवामध्ये करण्यात आलेले आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर.